नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या चॅनलला नवीन कोणी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्याकडे HF top क्वालिटीच्या गाई खरेदी करून मिळेल सडाच्या व अंगाच्या बोलीत. ज्यांना कोणाला HF top क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओमधील एक नंबरची गाय पहिल्या असून याची दूध देण्याची क्षमता 20 ते 22 लिटरपर्यंत आहे. 10 ते 15 दिवसाची कच्ची आहे. व्हिडिओमधील 2 नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवस टाईम आहे. व्हिडिओमधील 3 नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून 10 दिवसाची कच्ची आहे.
हा बोला ना.
हेल हेल.
हा मारू दे ना पैसा अजून अर्धा एक तास आपल्या मुलाच्या अकाउंटला मारू ना,
याची दूध देण्याची क्षमता 24 ते 25 लिटरपर्यंत आहे.
आपल्या मुलाच्या अकाउंटलाच मारू ना. बर, ह्याच माणसाला फोनच ना.
10 दिवसाची कच्ची. व्हिडिओमधील 4 नंबरची गाय दुसऱ्यांदा असून याची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवसाची कच्ची.
हा पाहिजे.
ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. गायांची सरासरी किंमत 80,000पासून तर एकदा एक 15पर्यंत तुम्हाला खरेदी करून मिळेल. त्यांची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत तुम्हाला आपल्याकडे गाई बघायला भेटतील. ताजी वेलेली गाय आहे शेतकरी मित्रांनो, आत्ता ताजी खाली झालेली आहे. हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. खाली कारवड आहे.